आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव Gangapur A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
साडेतेवीस, चोवीसशे रुपये, चौदा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, चौदा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पाच रुपये, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, दोन हजार नऊशे रुपये, एम टी सी. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चौदा चोवीस, साडे तेवीस, चोवीस, चौदा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, एम टी सी. चला पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, दोन हजार नऊशे रुपये, दोन हजार नऊशे पाच रुपये एस टी. एकोणावीसशे, दोन हजार, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास हजार पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास हजार पंच्याहत्तर, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सव्वीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, चोवीस, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एम एफ सी. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, दोन हजार नऊशे पाच रुपये, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पंचवीस, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास एस टी. साडेबावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंच्याहत्तर, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. एम सी पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच, पंचवीस, पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. एस टी दोन हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये. एम टी सी. चला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास. एस टी दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस. चला दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. एम एफ सी चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास. एस टी सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पंचवीस, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास. एस टी. चला बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, मांडू का? अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास. एस टी पंचवीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, एकोणतीसशे पन्नास, एकोणतीसशे पन्नास, एकोणतीसशे पन्नास, पंचावन्न, एकोणतीसशे साठ रुपये, एकोणतीसशे साठ रुपये एस टी सी. वीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, थोडासा सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम पी सी. सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस टी. सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तीन हजार शंभर रुपये, एकतीसशे पाच रुपये, एकतीसशे पंचवीस, एकतीसशे पंचवीस रुपये एस टी. चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस टी. वीस, सव्वा पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये एस टी. साडेबावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एल टी सी. बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडेबावीस, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एम एफ सी. चला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस टी. पंचवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस टी. चला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम एफ सी. हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये एम एफ सी. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एखादा येतं, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये एस टी. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पन्नास
एकोणतीसशे रुपये.
रुपये दोन हजार नऊशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तीन हजार रुपये तीन हजार पाच रुपये तीन हजार एकतीस एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एसटी पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एम टी सी. चला बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एस टी. दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये एम जी चोवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये साडेसतरा अठरा सव्वा अठरा साडे अठरा एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये दोन हजार रुपये दोन हजार पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास हजार पंच्याहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये यम.